नमस्कार, मी Dr Reshma Sawant, Wamanrao Oak Blood Bank, Thane, Ghantali. महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 महिन्यापासून रक्ताचा तुटवडा म्हणजे blood donation किंवा ब्लड कलेक्शन खूप कमी आहे. त्यामुळे ब्लड जिथं लागतं हॉस्पिटल्सना, थॅलेसेमियाच्या पेशंटना, सर्जरीसाठी, इमर्जन्सीसाठी जिथे जिथे ब्लडची आवश्यकता आहे तो पुरवठा प्रॉपर होत नाही. याचं कारण डोनर्स म्हणजे जे रक्तदाते आहेत त्यांची कधीकधी फिटनेस कमी पडते, त्यांची कधीकधी अवेलेबिलिटी नसते. तर अशावेळी काय केलं पाहिजे? तर अशावेळी आपल्या देशातील, महाराष्ट्रातील किंवा लोकल लोकांनी रक्तदानासाठी पुढं आलं पाहिजे. पहिल्यांदा करत असाल तर त्याची काळजी करू नका. जर तुम्ही रक्तदान पहिल्यांदा करत असाल आणि मनामध्ये भीती असेल की रक्तदान केल्यानंतर मला काही त्रास होईल किंवा माझं रक्त कमी होईल, मी आजारी पडेन, माझी इम्युनिटी कमी होईल, असे काही मिथ्स असतील तर बिलकुल काळजी करू नका. रक्त केल्यानंतर 24 तासामध्ये प्लाझ्मा ॲक्टिवेट होतो, बोन मॅरो ॲक्टिवेट होऊन प्लाझ्मा कंप्लीट केला जातो आणि रक्त तयार होऊन रक्ताची मॅच्युरिटी 3 महिन्यामध्ये येते. म्हणूनच प्रत्येकाने रक्तदान 3 महिन्यानंतर करायचं असतं. आता रक्तदान कोण कोण करू शकतात? पहिल्यांदा ज्याला काही आजार नाही, ज्याचे वय 18 ते 65 या वयोगटात बसते आणि ज्याला कोणताही आजार नाही, ब्लड प्रेशर, शुगर, हे लोक पण रक्तदान करू शकतात. ब्लड प्रेशर आणि शुगर असणारे डोनर्सही रक्तदान करू शकतात, पण त्यांचा ब्लड प्रेशर आणि शुगर कंट्रोल असला पाहिजे. लास्ट 3 ते 4 महिन्यामध्ये मेडिसिन्समध्ये कोणताही चेंज नसलेला पाहिजे. आणि heart patient, cancer patient, asthma patient किंवा एज त्यांचं 65च्या वरती हे लोक डोनेट करू शकत नाहीत. तर लिमिटेड लोकांना रक्तदान करता येतं, ज्यांची प्रकृती चांगली आहे, ज्यांना कोणताही आजार नाही आणि जे उत्तम आरोग्य संपादन केलेले आहेत, अशीच लोकं रक्तदान करू शकतात. तर माझी अशी रिक्वेस्ट आहे की रक्तदान करण्यासाठी जरूर पुढे यावं, कारण रक्तदान केल्यानंतर त्याचे फायदेही आपल्या शरीराला मिळतात. त्यावेळी आपल्या बॉडीचं संपूर्ण चेकअप होतं, याच्यामध्ये फिटनेस कळतो बॉडीचा, हिमोग्लोबिन कळतं, ब्लड प्रेशर, शुगर, आपल्याला काही आजार आहे की नाही किंवा आपल्याला काही HIV, HCV यांचं इन्फेक्शन आहे की नाही, आणि ते असेल तर प्रॉपर काउन्सिलिंग होऊन त्याच्यावरती ट्रीटमेंटही करता येते. समजा कधीकधी काही डोनर असेच रँडमली आलेले असतात आणि आपण त्यांची टेस्ट केल्यानंतर समजते हिमोग्लोबिन कमी आहे, त्यांचा BP वाढलेला आहे किंवा त्यांना काही फेटल डिसीज आहे, इन्फेक्शन झालेलं आहे, तर त्यावेळेला आपल्या आजाराची पोटेन्शियल रिस्क आपल्याला समजते. सर, रक्तदान केल्यानंतर फायदाही तितकाच आहे. नवीन सेल तयार होतात, नवीन ग्रोथ होते तयार आणि नवीन रक्त तयार होते. तर रिज्युनेशन आहे, डिटॉक्सिफिकेशन आहे आणि टोटल कंप्लीट बॉडीचं चेकअपही होतं. तर अशामुळे रक्तदान करण्यास तुम्ही का घाबरता? रक्तदान केल्यानं आपल्यामुळे कुणाचा तरी जीव वाचतो ही एक कल्पना किंवा ही एक जी सामाजिक जागृती आहे किंवा समाजाला आपल्याला काहीतरी देणं आहे, आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो आणि प्रत्येकाला बॉर्डरवर बंदूक घेऊनच उभं राहावं लागत नाही. कारण प्रत्येकाला वाटतं आपण देशाची काहीतरी सेवा केली पाहिजे, समाजाची काहीतरी सेवा केली पाहिजे. ते माणसाने माणसाशी माणसासम वागणे म्हणजे माणसाचंच रक्त माणसाला चालतं, कुणाचंही रक्त देता येत नाही आणि कोणीही आजारी किंवा वीक असलेल्या माणसाचं रक्त चालत नाही. तर वामनराव ब्लड बँकेमध्ये क्वालिटी ब्लड दिलं जातं आणि इथून क्वालिटी कॉम्पोनंट अगदी सरकार मान्य दरामध्ये, म्हणजे जे गव्हर्मेंटचे रेट आहेत त्याच्यामध्ये आम्ही लोकांना उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतो. तर माझी एक विनंती आहे, ज्याचं वय 18 ते 65 वर्षाच्या मध्ये येतं, ज्याचं वजन 50च्या पुढे आहे आणि ज्याला कोणताही आजार नाही, अशा लोकांनी रक्तदान करावं. हां, रक्तदान केल्यानंतर घ्यायची काय काळजी असते, तर त्याच्यामध्ये पूर्ण दिवस पाण्याचं प्रमाण वाढवावं, म्हणजे हायड्रेशन ठेवावं, थोडा आराम करावा, जिम वगैरे करू नये आणि काही काळापुरती म्हणजे 24 तासामधले 12 तास जर विश्रांती केली, थोडी विश्रांती करून आपलं रुटीन वर्क केलं तरी चालतं. फिमेलमध्ये हा प्रॉब्लेम येतो की फिमेल रक्तदान करण्यासाठी येतात, पण त्यांचं हेमोग्लोबिन चांगलं नसतं किंवा लो मात्रा असते पिरियड्समुळं किंवा हेवी पिरियड्समुळे. तर अशा लोकांना रक्तदान करायची खूप इच्छा असते, पण ते रक्तदान करू शकत नाहीत. अशांना आम्ही काय करतो, तर कॅम्पच्या अगोदर किंवा अशा व्यक्ती आल्यानंतर त्यांचं आपण काउन्सिलिंग करतो, डाएटचा आपण त्यांना चार्ट देतो किंवा डाएट काउन्सिलिंग करून हिमोग्लोबिन कसं वाढवावं, नॅचरल हे केस कशी हँडल करावी किंवा हिमोग्लोबिन कमी असण्याची कारणं काय आहेत, थॅलेसमिया चेकअप हे आपण करतो. आणि आपल्या वामनराव ब्लड बँकेचा अजून एक प्रोजेक्ट आहे थॅलेसमिया इरेडिकेशन. मीन्स थॅलेसमियाचे जे पेशंट आहेत त्यांना दर महिन्याला ब्लड ट्रान्सफ्युजनची गरज असते. तर अशा पेशंटना रक्त कुठून उपलब्ध करून देणार? डायलिसिसचे पेशंट आहेत, कॅन्सरचे पेशंट आहेत, अशा पेशंटना जर रक्त द्यायचं म्हणलं तर ब्लड बँकेत तेवढा सप्लाय नसतो आणि हा सप्लाय वाढवायला आपणच मदत केली पाहिजे, कारण रक्त ही विकत घेता येणारी गोष्ट नाही आणि फॅक्टरीतही बनत नाही आहे. त्यामुळे आपल्याला माणसाला माणसाचं रक्त दिलं जातं आणि तेही चालतं, कारण सामाजिक भावना आणि बांधिलकी असायला हवी प्रत्येकाजने. दिल्यानं तुमचं रक्त काही कमी होत नाही, फक्त 350 ml ही एवढी मात्रा रक्तातून कमी होते आणि ती 24 तासामध्ये भरून निघते. Thank you.